M C एने हा जो महा स्पीड स्टार हा प्रोग्राम सुरू केलेला आहे, हा इव्हेंट सुरू केलेला आहे, तो अतिशय चांगला आहे आणि सक्सेसफुल होतोय. आम्हाला भरपूर मुली मिळाल्या ज्या की अ, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा या वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टमधून आलेल्या आहेत. सिंधुदुर्ग, नांदेड सारख्या डिस्ट्रिक्टमधून पण आम्हाला खूप चांगल्या मुली मिळाल्या. आणि आजच्या सत्राचं विशेष सांगायचं म्हणजे पुण्याच्या या सत्रामध्ये सगळ्यात जास्त मुलींनी पार्टिसिपेट केलेलं आहे. आतापर्यंत आम्ही तीन चार बॅचेस संपवलेले आहेत आणि त्याच्यात आम्हाला बऱ्याचशा मुली म्हणजे नाईन्टी पर्सेंट मुलींनी नाईन्टीच्या पुढे स्पीडनी बॉलिंग केलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आज इथे पाच मुली मिळालेल्या आहेत ज्यांनी हंड्रेडच्या वरती स्पीडनी बॉलिंग केलेली आहे. हायेस्ट स्पीड ज्या मुलीचा आहे ती सुद्धा पुण्याचीच आहे आणि तिचा आहे एकशे नऊ. त्याच्यानंतर दुसरी मुलगी आहे जी आत्ता माझ्या बरोबर थांबलेल्या तिघी जणी आहेत, त्याच्यात माझ्या शेजारी जी राईट साईडला उभी आहे तिनेच हंड्रेड अँड फाईव्हच्या स्पीडनी बॉलिंग केलेली आहे. त्याच्यानंतर माझ्या दुसऱ्या बाजूला दोघी ज्या आहेत त्या दोघींनी सुद्धा एकशे एकच्या स्पीडनी बॉलिंग केलेली आहे. त्यामुळे आजचा दिवस हा आमचा अगदी सगळ्यात सक्सेसफुल डे असं आपण म्हणू शकतो.
Thank you Maharashtra Cricket Association, त्यांनी आम्हाला एवढा मोठा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, ज्याच्यामुळे आमच्यात असणारे टॅलेंटचे आम्हाला संधी मिळाली.
माझं नाव सुहाना कागदी, मी सांगलीवरून आले आहे. Thank you Maharashtra Cricket Association, आम्हाला एक प्लॅटफॉर्म दिल्याबद्दल. आमचं स्पीड आम्हाला कळलं की आम्ही अजून कुठंपर्यंत आहेत, आम्हाला किती इम्प्रूव्हमेंट करायला लागेल म्हणजे इन फ्युचर खेळण्यासाठी. Thank you आम्हाला प्लॅटफॉर्म दिल्याबद्दल.